राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज महिला दिवसांच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज स्पेशल महिलांसाठीच एक्सरसाइज घेऊन आलेली, व्यायाम घेऊन आलेली आहे. आज तुम्ही उभ्या राहून तुमच्या हॉलमध्ये आहे, तुमच्या बेडरूममध्ये आहे, उभं राहून आजचा वर्कआउट करून तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करू शकता. त्याच्यामध्ये पोट आहे, बेंबीच्या खालचा भाग आहे, तुमच्या मांड्या आहे, तुमचे पाय, तुमची अप्पर बॉडी ज्याच्यामध्ये खांदे असो, तुमचं आर्म्स असो, तुमचे हात असो, सगळ्यांचं वर्कआउट, सगळ्यांचा व्यायाम आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. खूप सोप्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला व्यायाम घेऊन आलेली आहे. तुम्ही उभ्या उभ्या तुमच्या हॉलमध्ये उभं राहून आजचे व्यायाम करू शकता. तर करायचं काय, तुम्हाला बस दोन्ही हातांना खांद्याच्या मोकळं करायचं आहे आणि बस एक पाय उचलून तुम्हाला त्याच्या खाली वाकून तुम्हाला हलकंसं दोन्ही हातांना टाळी वाजवायची. हे बघा, टाळी नाही वाजली तरी चालेल, पण हातांना जोडायचं आहे, पायाला वरती घेऊन आणि हे बघा ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या व्यायामाचा खूप म्हणजे खूप फरक दिसेल. कसा, तर तुमचं पोट आहे त्याच्यावरती परिणाम होतोय, बेंबीच्या खालची जी चरबी आहे तिला कमी करण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होतोय. आणि तुमचे दोन्ही हात, तुमचे खांदे दुखत असतील, हात दुखत असतील तर हा व्यायाम करा, बघा तुम्हाला खूप याचा आराम भेटेल. आणि हा वर्कआउट, हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 टाईम, 25-25चे 2 सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. तर सुरू करूया, चला. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. यामध्ये तुमचं पोट आणि मांड्या यांचा चांगला व्यायाम होणार आहे. यातच तुम्हाला मी दुसरा देते. दुसऱ्यामध्ये तुम्हाला कमरेवरती परिणाम होईल, तुमच्या पोटावरती परिणाम होईल, तुमचं कंबर असो, तुमचं पोट असो. त्याच्यामध्ये करायचं काय, तुमच्या दोन्ही हातांना समोर घ्यायचं आहे आणि बस एकच हाताला पाठीमागे घेऊन जायचं. हे बघा, या पद्धतीनं, या पद्धतीनं. आणि हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं पोट आणि तुमचं कंबर, साईड फॅट आणि समोर पोटाचा भाग याच्यावरती परिणाम होऊन तो फॅट कमी होणार आहे, ती चरबी कमी होणार आहे. हाताला समोर घ्यायचं आहे आणि बस 1 2 3 4, 5, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमचा जो साईड आहे, तुमचं जे पोट आहे, त्या चरबीवरती परिणाम होतो ह्या एक्सरसाइजनं. आता याच्यामध्ये तिसरं देते तुम्हाला. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये काय करायचं, पायांना थोडंसं जास्तच मोकळं करा आणि हे बघा, तुमचं बेंबीच्या खालची चरबी, तुमच्या पोटाची चरबी, तुमच्या कमरेची चरबी, तिन्ही पण हा कमी करणार आहे. हे बघा, आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वुमन स्पेशल वर्कआउट खास महिलांसाठी. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या फक्त 10 मिनटं हा व्यायाम करायचा आहे. बघा, तुमचं पूर्ण शरीराचं त्याच्यामधून वजन कमी होईल. बस तुम्ही सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम नक्की करा. त्याच्यामध्येच तुम्हाला मी दुसरी एक्सरसाइज देते. हातांना मोकळं करायचं आहे आणि पाठीमागून तुमच्या तळपायाला तुम्हाला टॅप करायचं आहे. हे बघा, तुमचं पोट आणि तुमचं साईड हे दोन्ही पण, या दोन्हींवरती खूप प्रेशर येत आहे. त्याचं चरबी कमी होते, त्याचा फॅट कमी होऊ राहिला, त्याचा तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा होईल. आणि हा एक्सरसाइज, हा व्यायाम पण करायचा तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
उभ्या उभ्या उभं राहून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे आणि बघा खूप म्हणजे खूप त्याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल. तुमचं जे पोट आहे ते कमी होईल, तुमचं कंबर आहे ते कमी होईल, त्याचबरोबर पूर्ण शरीराचं वजन कमी होणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट पण भेटेल. पण हां, त्याबदले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.